C I डीकडे पुरावे आले, मोठ्या नेत्याला सोळा कॉल लावले, सी I डीच्या कामाला झपाट्याने वेग. धनंजय मुंडे यांच्या देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला सतत येतो वेग. संतोष देशमुख हत्या प्रकरणी मस्साजोग येथे सी I डीने पहिल्याच वेळेस भेट दिली आणि धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. नंतर सी I डीने त्याचे काम हे जोरदार गतीने सुरू केले आणि सी I डीला दोन मोबाईल हे काळ्या स्कॉर्पिओमध्ये सापडले आणि आता दोन मोबाईल सापडल्यानंतर त्या मोबाईलचा डाटा हा रिकवर केला गेला आहे आणि स्थानिक मीडियाच्या संस्थाद्वारे सांगितलं गेलं, ह्या दोन मोबाईलवरून एका मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट केला आणि तो व्हिडिओ शूट केल्यानंतर एका नेत्याला पाठवला गेला तर एक जणाला व्हिडिओ कॉल केला गेला आणि त्याच मोबाईलवरून सोळा कॉल एक बड्या नेत्याला लावले गेले असा दावा करण्यात आला. आणि तो दावा झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला धनंजय मुंडे थेट पोहोचले. आता ह्या बड्या नेत्याचं नाव समोरही नाही आलं. वाल्मिक कराड यांच्या या नावाची चर्चा असताना धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला वेग येतोय तरी का? नेमकं कनेक्शन आहे तरी काय? नमस्कार मंडळी, लोकसंग्रह या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण आपण रोखठोक व्हिडिओ बनवत असतो. तर मंडळी, मस्साजोग हत्या प्रकरण हे महाराष्ट्रभर गाजतंय आणि याच्यामध्ये बड्या नेत्यांचा हात असल्याचा दावा आहे. आरोपी सापडत नाहीत. मंत्रिमंडळ देवेंद्र फडणवीसांची का सतत भेट घेते? आरोपी हे विदेशामध्ये गेलेत का? आरोपी सापडत का नाहीत? आरोपी हे पुण्यामध्ये आहेत असं देखील सांगितलं जातं. आरोपी हे पकडले गेलेत असं देखील सांगितलं जातं. पण खास ही चर्चा होते एक बड्या नेत्याची. नेमका आता बडा नेता कोण आहे ह्याच प्रश्न तुम्हा आणि आम्हाला पडला आहे. मस्साजोगचे सरपंच यांच्या कुटुंबियांना न्याय हा मिळाला पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटते, हा बडा नेता कोण असू शकतो आणि याच्या मागं खरं कारण काय आहे जे वाल्मिक कराड आणि घुले हे मंडळी सापडत नाही? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.